नमस्कार, Smitas Cloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाप्पाच्या प्रसादासाठी दोनच घटकात अगदी झटपट पाच मिनिटात तयार होणारे मोदक आपण शिकणार आहोत. सध्या नारळांची रेलचेल अगदी सर्वांच्याच घरात आहे. एक किंवा दोन नारळ फोडून घ्या आणि तुम्हाला हवं असेल तर नारळाची साल देखील तुम्ही काढू शकतात. अशा पद्धतीने नारळाची वरची साल काढून घ्या. मी इथे काढलेली नाही, फक्त नारळाचे अगदी बारीक चपटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. ओला नारळ बारीक कट करून झाला की मिक्सरला लावून जाडसर ग्राइंड करून घ्या. किसायला घेतलं तर खूप वेळ लागेल म्हणून झटपट ग्राइंड करून घ्या. ग्राइंड करताना एकदा चाळून घ्या, म्हणजे एकसारखी कन्सिस्टन्सी असलेलं नारळाचं किस तयार होईल. अशा पद्धतीने मी इथे नारळ ग्राइंड करून घेतलेला आहे. कन्सिस्टन्सी देखील अगदी सारखी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. नारळाचं हे किस एखाद्या कपाने किंवा एखाद्या वाटीने मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला साखर घ्यायला अगदी सोपं पडेल. मी इथे एका मोठ्या बाउलमध्ये हे किस काढून घेतलेला आहे. तो बाउल फुल भरून हे नारळाचं किस आहे म्हणून मी त्याच मापाने साखर घेणार आहे. मी दोन नारळांचा वापर केला आहे म्हणून मी पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो मीडियमच ठेवा. तूप पूर्णपणे विरघळलं की त्यात लगेच नारळाचा किस टाकून घ्या आणि जरा चाळून घ्या. नारळाचं किस हे लगेच करपायला लागतं म्हणून पटकन चाळून त्यात लगेच साखर घाला. किस मोजण्यासाठी ज्या भांड्याचा वापर केला असेल त्याच्या निम्मे साखर घाला. म्हणजे समजा नारळाचं किस एक कप असेल तर अर्धा कप साखर घाला. हे प्रमाण इथे लक्षात घ्या. साखर घातल्यानंतर किस कंटिन्यू चाळत राहा, म्हणजे साखर अगदी व्यवस्थित आणि झटपट विरघळेल. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर पॅनमध्ये घट्टसर असं सारण तयार होईल. गॅसची फ्लेम लो ठेवा. दीड ते दोन मिनटं कंटिन्यू चाळत राहा. सारणाचा गोळा तयार व्हायला लागला किंवा ते पॅनला चिकटत नसेल तर लगेच गॅस बंद करा आणि पॅन बाजूला ठेवा.
सारण बाजूला ठेवल्यानंतर जरा चाळून घ्या आणि आपण त्याला टच करू शकू एवढं गरम असतानाच मोदक तयार करायला घ्या. गरम असतानाच मोदक तयार करून घेतले म्हणजे त्यांची बाइंडिंग अगदी व्यवस्थित बसते, ते अजिबात मुडत नाहीत. समजा ह्या स्टेजला तुम्हाला असं वाटलं की आपल्याकडनं हे सारण खूप जास्तीचं घट्ट झालंय, म्हणजे पाक अगदी खूप पक्का झालाय, तर अगदी थोडंसं एक ते दोन चमचे दूध घाला आणि पंधरा ते वीस सेकंद गॅसवर पॅन ठेवून परतवून घ्या. तुमचे मोदक अगदी व्यवस्थित परफेक्ट येतील, अजिबात बिघडणार नाहीत. त्यामुळे अगदी कुणी पहिल्यांदा जरी हे मोदक तयार करत असेल तरी त्याला अगदी कॉन्फिडंटली आणि सहज जमतील. साच्यात मोदकाचं सारण भरताना अगदी व्यवस्थित प्रेस करून भरा, म्हणजे मोदकाची बाइंडिंग अगदी व्यवस्थित येईल, मोदक अजिबात मुडणार नाही. तसेच सजावटीसाठी तुम्ही पिस्त्याचे काप देखील वापरू शकतात, म्हणजे मोदक अजून आकर्षक दिसेल. अशा पद्धतीने सारण जरा गरम असेपर्यंत झटपट हे मोदक तयार करून घ्या किंवा तुम्ही याचे लाडू देखील बनवू शकतात. हे मोदक किंवा यापासून बनवलेले लाडू हे तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकतात, कारण यात साखर आणि नारळ या दोनच घटकांचा वापर केलेला आहे. छान मोहक आकर्षक दोनच घटकांचा वापर करून तयार केलेले मोदक अगदी झटपट रेडी आहेत. कॉन्फिडेंटली केले तर अगदी पहिल्यांदा करत असाल तर कुणालाही सहज जमतील. तर कशी वाटली तुम्हाला ही ओल्या नारळाच्या मोदकाची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून स्मिता's क्लाउड किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.